इच्छा असून जेव्हा संभोग करता येत नाही, जेव्हा नवरा फोरप्ले करतो तेव्हा छान वाटतं, पण आता त्याचं लिंग योनीला टच जरी झालं तरी पाय खूप जवळ येतात, घाबरल्यासारखं वाटतं, धडधड होतं आणि नकळत आपण नवऱ्याला ढकलून देतो. किंवा हजबंडला असं वाटतं की मला होल कुठला आहे. इच्छा असून सुद्धा जेव्हा संभोग करायला जमत नाही, म्हणजे लव्ह मॅरेज असो, अरेंज मॅरेज असो, पण मला आता इंटरकोर्स करायचं आहे, संभोग करायचा आहे, फोरप्ले छान झाला, मला करावं असं पण वाटतंय, पण the moment ते लिंग जेव्हा योनीच्या जवळ येणार तर त्या स्त्रीचे पाय स्क्वीज होणार किंवा ती नकळत त्या पार्टनरला ढकलून जाणार, धडधड वाढणार, ती खूप जास्त घाबरणार, तिला असं वाटणार की खालून रक्तच येईल का, खालचा होल खूप लहान आहे का, काही फाटून जाईल का, आणि अशा विचित्र भीतीमुळे आणि एका क्षणात ते सगळी भीती अपियर होते आणि संभोग होत नाही. चार वर्ष, पाच वर्ष, सात वर्ष, आठ वर्ष, अकरा वर्ष लव्ह मॅरेज, अरेंज मॅरेज, पण इच्छा असून जेव्हा संभोग होत नाही, भीतीपोटी जेव्हा होत नाही, तेव्हा त्या केसेसला किंवा त्या कंडिशनला आम्ही वजायनस्मस असं म्हणतो. आणि ह्याच विषयावर थोडीशी माहिती देणारा हा व्हिडिओ मी बनवला आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी doctor Sabiha, India's leading sex and relationship coach. तुम्ही बघत आहात sex coaching with doctor Sabiha, making love simple. चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन ठेवा आणि Case studies आहेत आज भरपूर, त्यामुळे ते समजून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता जेव्हा आम्ही वजायनस्मस असं म्हणतो, हे ऐकायला नाव असं काहीतरी आजारासारखं वाटतं. पहिली गोष्ट, जसं डायबिटीज आहे, हायपर टेन्शन आहे, हे आजार नाहीत, हे कंडिशन्स आहेत, लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतो आपण. डायबिटीज म्हणजे इलनेस नाही म्हणत आपण, किंवा मोटापा है या कोई बहुत दुबला है तो these R conditions. मग ते रिव्हर्स होतात का? तर शंभर टक्के होतात ना. बी पी झाला असेल तर ते कंट्रोल होतं, डायबिटीज झाला असेल तर तो रिव्हर्स होतो, जाड असो तर बारीक होऊ शकतो, बारीक असेल तर जाड होऊ शकतो. पहिली गोष्ट हे लक्षात आलं पाहिजे, आजार काय आहे आणि कंडिशन्स काय आहेत. आणि आजारात पण म्हणजे बरे न होणारे आजार कुठले, बरे होणारे आजार कुठले, कंडिशन्समध्ये पण रिव्हर्सेबल कंडिशन्स कुठले आणि नॉन रिव्हर्सेबल कंडिशन्स कुठले, ह्याचं सायन्स, ह्याचं मेडिकल सायन्स माहीत असलं पाहिजे. आणि परत सांगेन, जेव्हा गोष्ट सेक्सबद्दल असते, इंटरकोर्स, कॉयटस, संभोग ह्यावर तर आपण बोलतच नाही, आपण डायरेक्ट करतो. कारण I understand आपण त्या कल्चरमध्ये, त्या संस्कृतीमध्ये आहोत जिथे अजून पण लग्नाआधी संभोग ही एक व्हॅल्यूची किंवा एक बिलीफची, कल्चरची मान्यतावर ते चालतं. तुम्ही लग्नाआधी करा, तुम्ही लग्नानंतर करा, पण तुमची जेव्हा इच्छा आहे तेव्हा ते तुम्हाला करायला तरी जमलं पाहिजे. जर ते करायला जमत नसेल तर खूप त्याचे कारणं असू शकतात. पण आपल्याला असं वाटतं काही नाही, सुरुवातीला लग्न झालंय, घाबरलोय आपण, मग जमत नाही आहे, हळूहळू ते जमून जाईल. हळूहळू करत सी I am having मागच्या तीन दिवसातले चार केसेस आहेत माझ्याकडे. कधी कधी ती कृती जमायचीच बंद होते आणि मग ती कृती तुम्ही करतच नाही किंवा काहीतरी चुकीच्याच पद्धतीने करता आणि तुम्हाला असं वाटत असतं हेच बरोबर आहे, पण त्या पोरीला इतकी भीती वाटते ॲक्च्युअल इंटरकोर्सच्या वेळी, किंवा मुलाचं स्किन मागे जात नाही, त्याला कसली तरी भीती आहे, परफॉर्मन्स प्रेशर आहे, अँझायटी आहे, वजायनस्मस आहे, जे काय असेल त्याला आपण तज्ज्ञाकडे जातो का? आपण नाही जात. आपण आपण आपलं आपलेच तर्कवितर्क लागतो, दा काय ते जादूटोना करतो, तंबूच्या जाऊन गोळ्या खातो, पण आपण एखाद्या तज्ज्ञाकडे हो आम्हाला संभोग करायचा आहे पण संभोग करायला जमत नाही आहे असं स्पष्ट मांडायला घाबरतो. हा व्हिडिओ मी काही डिटेल वजायनस्मस म्हणजे काय आहे त्याच्या आधी पण व्हिडिओज बनवले. आज मला फक्त हे सांगायचं होतं की मागच्या चार दिवसात मी दोन सॉरी दोन दिवसात मी चार केसेस पाहिले. प पहिली केस जर्मनीची आहे, दुसरी केस बेंगलोरची आहे, तिसरी केस रायगड भारतातली आहे, चौथी केस जळगावची आहे. पहिल्या केसमध्ये जर्मनीमधला वसलेला कपल, दोघे इंजिनियर्स आहेत. रायगडमधला रायगड बँगलोरचे कपल सॉफ्टवेअर आर्किटेक्ट आहेत. रायगडचे कपल ते सा ती नॉर्मल हाऊसवाईफ होती आणि जळगावचं तर नॉर्मल बिझनेसमॅन, फार्मर, हाऊसवाईफ अशी आहे. म्हणजे मला हे म्हणायचं आहे, तुम्ही खूप श्रीमंत आहात, तुम्ही खूप गरीब आहात, तुम्ही खूप शिकलेले आहात, तुम्ही कमी शिकलेले आहात, that doesn't matter, that absolutely doesn't matter. मला इंटरकोर्स करायचं आहे पण ते करताना मला जाम भीती वाटते डॉक्टर, पाय जवळ येतात, स्क्वीज होते, मी घाबरते, धडधड होते, मला ढकलायला होतं, मला असं वाटतं की काहीतरी खाली फाटेल, काहीतरी घाबरल्यासारखं होतं आणि मग करायला होत नाही. आणि ह्या सगळ्यात तो त्याच त्याचं लिंग आहे, त्याचाही तरी विचार करा ना, त्याचं ते लिंगाची ताठरता, ते तिथं आल्यावर त्याला असं वाटतं की आपण काहीतरी भिंतीवर धडकतोय. मग भिंतीवर धडकल्यानंतर त्याला त्याचा कॉन्फिडन्स कमी व्हायला लागतो, त्याला असं वाटतं आपल्यालाच माहीत नाही आहे का, बाहेर जाऊन कसं सांगणार ना की मला संभोग करायला जमत नाही, मला कुठल्या हॉलमध्ये जायचं ते कळत नाही, मला भिंतीवर धडकल्यासारखं वाटतं. पण सांगितलं कसं जातं, मर्द है भाई, तलवार निकालने का, कड़क करने का और बाजी जीत जाने का. भाई इधर कोई बाजी नहीं जीत सकते. ज्या स्त्रियांमध्ये वजायनस्मसची कंडिशन आहे, can challenge and tail, तिथे रेप सुद्धा करता येणार नाही. आमचं बोट नाही जातो आत, लिंग जायचं तर खूप लांबची गोष्ट आहे, कारण ती मसल इतकी स्क्वीज आणि टाईट होते की विचारू नका. मी पुढच्या व्हिडिओमध्ये परत एकदा अनॉटॉमी डिटेलमध्ये एक्सप्लेन करणारा व्हिडिओ बनवेल. आज मी असंच रँडम शूट करायला घेतलं कारण मला नवल वाटलं, मी दोन दिवसात हे चार केसेस केले आणि मला एकच ह्या व्हिडिओमधनं आवर्जून सांगायचं आहे, मी हे बरं कसं करायचं तो कधीतरी व्हिडिओ बनवेन, मग त्याच्यामध्ये अनॉटॉमी काय असते तोही व्हिडिओ बनवेन. आज मला मुळात हे घडतं का ह्याच्यावर जास्त बोलायचं आहे आणि माझे ऑलमोस्ट ऑलमोस्ट शंभर केसेस ऑफ वजायनस्मस होतील. आता हे जर्मनी असो, बेंगलोर असो, रायगड असो किंवा जळगाव असो, कॉमन कारण काय असतं की सेक्स ह्या संकल्पनेची, सेक्स ह्या कृतीची, सेक्स ह्या स्पर्शाची, म्हणजे त्या स्पर्शाचा जो पहिला अनुभव असतो ना, तो बघितलेला असतो, तो ऐकलेला असतो किंवा तो अनुभवलेला असतो. मग तो कसा होता हे खूप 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 जास्त मॅटर करतं. आणि ते म्हणजे तुम्ही कॉन्शियसली अठरा प्लस झाले, आता लग्न झालं, त्यानंतरचा पहिला सेक्स हा तर तुमच्या कन्सेंटनी, तुमच्या इच्छेने केला गेला. म्हणजे असं समजा हे काहीतरी एक धाडकन माझ्या अंगावर कोणीतरी टाकलं तर माझं असं वय आहे की मला हे कळत पण नाही की हा आयपॅड आहे की काय आहे, पण काहीतरी असं आलं आणि मी असं बघते, अरे बापरे, ही कसली माहिती आहे, ही माहिती मला हवी की नाही हवी, न कळत आलेली अंगावर पडलेली माहिती आणि समजून बुजून इच्छेने घेतलेली माहिती ह्याच्यामध्ये फरक असतो, हे समजून घ्या. ह्याला म्हणजे ह्या चारही केसेसमध्ये मी कारण सांगते. आता हा, हा जर्मनीचा केस आहे. ह्याच्यामध्ये एका रिक्षावाल्यानी तो सॉरी ती मुलगी बसमध्ये जायची, रेग्युलर शाळेला बसमध्ये जायची, पाच व पाच काय म्हणतात five or six year old मुलगी, म्हणजे रफली पहिलीतली मुलगी, ती बसमध्ये जायची. तिचा पिनो फ्रॉक तो माणूस मागून उचलायचा आणि आपलं अंग घासायचा, असा त्यांनी बऱ्याचदा केलं. पण पहिलीत असलेल्या मुलीनं घरी जाऊन कधीच हे सांगितलं नाही. उलट तिनं बस सोडून घरच्यांना रिक्षा लावायला लागली. म्हणजे तिला पहिला अनुभव स्पर्शाचा पहिलीच झाला. Now this is second case. He केस माझी कुठली आहे? बेंगलोरची आहे. इथं अब्यूजची हिस्ट्री काहीच नाही, इथे कधीच काही वाईट स्पर्श नाही, कधी कोणी काही अब्यूज केलेलं नाही. पण बायोलॉजी क्लासमध्ये जेव्हा रिप्रोडक्शनचा चॅप्टर शिकवला गेला तेव्हा तिनं ते नाही वाचलं. आणि प्लीज व्हिडिओ बघत असताना जजमेंटल होऊ नका, खाली कमेंट्समध्ये ग्रेसफुल राहा. तुम्हाला जमत असेल, ज्यांना जमतंय त्यांनी निदान इतका मान ठेवावा की ज्याला जमत नाही ना त्याला भीती वाटू शकते, म्हणून त्याला ते जमत नाही आहे. आता ह्या केसमध्ये जेव्हा रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम शिकवली गेली तेव्हा त्या, त्या मुलीनं ते पेनिसचं ऑर्गन पहिल्यांदा पाहिलं. ते पाहिल्यानंतर तिला हे, तिला हे कळलंच नाही की हे इतकं मोठं अवयव आपल्या शरीरात कुठे आहे. आणि तिनं घरी जाऊन आपलंच शरीर चेक केलं, मग तिला आपल्या शरीरात ते सापडलं नाही. आणि नंतर तिसऱ्या दिवशी तो चॅप्टर शंभरदा जेव्हा तिनं पाहिलं तर वर वाचलं की अच्छा, हे मेल रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम आहे, हे अवयव आपल्याला नसतं, हे अवयव पुरुषांमध्ये असतं. आणि ती इतक्या प्रोटेक्टिव्ह एन्व्हायरमेंटमध्ये वाढली गेलेली आहे, ह्याच्याशी बोलायचं नाही, तशाशी बोलायचं नाही, ह्याला हात लावू द्यायचं नाही, which is not wrong, but मग ते डोक्यात बसतं. आणि त्या अवयवाची ती जी इमेज होती ती तिच्या मेंदूत बसून गेली की बापरे, हे एवढं मोठं अवयव असतं आणि हे अवयव जेव्हा आत जाणार तेव्हा आपण आई बनणार किंवा प्रेग्नंट होणार. आणि मग तिला भीती बसली, ती सॉलिड बसली. आता ही केस बघा, इथे चाइल्डहुड अब्यूज हिस्ट्री, मी परत म्हणेन दोनच कारणं असतात, एक तर, एक तर म्हणजे मिसइन्फॉर्मेशन, ज्या पद्धतीनं जसं एक केस होती की तिनं निर्भया हत्याकांडवर क्राईम पेट्रोल का दिल्ली क्राईम कशात तरी अख्खी वेबसिरीज पाहिली, म्हणजे होल नाईट बसून वेबसिरीज पाहिली आणि तिच्या डोक्यात त्याची भीती बसली. आणि भीती का बसली त्याचं उत्तर नसतं. भीती एक घटना घडते भीती बसते, पण I claim की एक घटना घडली की भीती जाते. नाव दिस केस, ही केस माझी बहुतेक रायगड का मुंबईची होती. इथे ती जेव्हा पाच वर्षाची होती तेव्हा तिच्या घरी ते काका आले होते एकदा, आणि आल्यावर ये बाळ मांडीवर बैस, चॉकलेट घे असं सांगून मांडीवर बसून सगळ्या छातीला तिला हात लावला होता. तिला खूप अस्वस्थ वाटलं. पाच वर्षाच्या मुलीला अस्वस्थ वाटू शकतं की नाही, कारण देवानी दिलेलं नॅचरल इन्स्टिंक्ट असतं. आपल्या शरीराला प्रेमाने कोण हात लावतोय आणि आपल्या शरीराला घाणेरडं कोण हात लावतोय हे लहानपणापासूनच कळतं. लिटरली लहान म्हणजे बालवाडीपासनं पण कळतं. बाळ जन्माला आल्याबरोबरचा इमिजिएट रिफ्लेक्स असतो, सकिंग रिफ्लेक्स, ते इन्स्टिंक्ट आहे आपल्या ह्याच्यात. पण त्या काकांनी तिला इतक्यांदा स्पर्श केला, तिनं कधीच घरी कोणाला सांगितलं नाही, पण तिला त्याच्या किळस आला त्या गोष्टीचा. आणि नंतर आता लग्न ठरलं, लग्न होणार तर घरात नाही का सगळं समजवायला बसतात. मग त्या काकूंना असं समजवलं की बघ पहिल्यांदा तर केल्यावर दुखणारच, तर थोडं रक्त येतं, घाबरायचं नाही. अरे this line can be so scary ना, काहीतरी असं करायचं जे दुखणार आहे, काहीतरी असं करायचं ज्याच्यातनं रक्त येणार आहे, मग मी का करावं, असं मनात येऊ शकतं एखाद्या माणसाच्या, ह्याचा भान असला पाहिजे. आणि मग तिला भीती बसली. आता हे अजून एक केस होतं, हे मला जर्मनीचा, okay I I I see there are many cases. मला ह्या व्हिडिओमध्ये फक्त कारणावर भर द्यायचा होता की सोसायटीमध्ये सोसायटीनं दिलेला हा सोसायटीनं दिलेली ही भीती आहे आणि त्या सोसायटीला सिद्ध करायला लग्न झालं, नऊ महिने झाले, वर्ष झालं, पाळणा हलला नाही, पाळणा कधी हलणार, हा प्रश्न म्हणजे सोसायटीला परत उत्तर देण्यासाठी आपण प्रेग्नेंट व्हायचं. पण भीती बसली कशामुळे? भीतीला स्ट्रक्चर असतो, भीती अशीच बसत नाही. एक घटना घडते, भीती बसते, कुणाला बघून, कुणाला ऐकून, कुणाला स्पर्शाने, मग ती भीती. मग माझ्याकडे एवढे केसेस आहेत, खालून हायमेनेक्टोमी केली, हिस्टेरोस्कोपी केली, खालून दुर्बीण घालून सगळं तपासलं, सगळं ह्या भागाचा प्रॉब्लेमच नसतो, पण इथं बसलेली भीती काढता आली पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, prevention is better than cure, right? आपण समाजात वापरताना वावरताना मुलं असो मुली असो, हे जे आकर्षण आहे हे नैसर्गिक असतं. ते आकर्षण व्यक्त कसं केलं गेलं पाहिजे ह्याच्यावर जितक्या लवकर शक्य आहे तितक्या लवकर बोललं गेलं पाहिजे. अठरा वय अडल्ट हे आधार कार्ड ठरवतं, पण मेंदू आणि बॉडीचं आकर्षण हे कुठल्याही वयात, आणि घरातल्या म्हाताऱ्यांचं तर काय हो, मग ते म्हातारे जेव्हा लहान लहान मुलीला टच करतात, मग घरातला अडल्ट असो, घरातला प्रौढ एकदम सिनियर सिटीजन असो किंवा बालवाडीची व्यक्ती असो, तिन्ही चारही जनरेशन्सला डायनिंग टेबलवर बसून बोलता आलं पाहिजे की हो असं वाटू शकतं ह्याला हात लावून. हो, माझ्याकडे एक होती बहीण होती, तो त्या बहिणीचा शाळेत अफेअर होता कुणाचा, तो पकडला नाही जावा ते भावाला माहीत होतं. मग भाऊ तिला ब्लॅकमेल करायचा आणि तो भाऊ येऊन तिच्या शरीराला हात लावायचा. आपण अशा समाजात आहोत. मग ही मुलं मुली का आईच्या पोटात ना हे असे घाणेरडे स्पर्श शिकून नाही आले, पण आकर्षण, कुणाला टच करणं, कुणाला किस करणं, ते सेक्शुअल अर्जेस येणं हे नैसर्गिक आहे. त्यातलं सं त्याचं सप्रेशन करणं अनैसर्गिक आहे आणि त्याचं सप्रेशन इतकं जास्त होतं की ते कुठल्याही पद्धतीनं बाहेर पडतं आणि अशा सिव्हिअर वजायनिस्मस केसेस येतात. सगळेच वजायनिस्मस केसेस हील होतीलच असं नसतं, कारण ते माझ्याकडे फॉलोअपलाच येत नाहीत. तुम्ही सेशन पहिला बुक करणं आहे, ऑनलाईन सेशन असतो, मग ऑफलाईन नाशिकमध्ये सेशन होतात, त्याच्यात physiotherapy, mental exercises, emotional wellbeing आणि basically fear phobia removal technique, ज्याची मी खूप एक्सपर्ट आहे. I am a neuro linguistic practitioner, I am a doctor, I am a licensed emotional intelligence coach. ह्या कॉम्बिनेशनमध्ये I can bet अख्ख्या भारतात कोणी मिळणार नाही. That to मला मराठी बोलता येतं. त्यामुळे तुम्हाला सेक्स ह्या कृतीबद्दल कुठलीही इन्फॉर्मेशन पाहिजे, मी म्हणेन भीती आणि मिसइन्फॉर्मेशन सोडा. जर तुमचं लग्न होणार आहे किंवा तुम्ही सेक्शुअली ॲक्टिव्ह होणार आहे, प्लीज वेबसाईट व्हिजिट करा, एक सेशन बुक करा, सगळं समजून घ्या ना त्याच्याबद्दलची माहिती आणि मग ती कृती करा. आणि आपल्या अर्जीसला व्यवस्थित एक्सप्रेस करायचं शिका. त्याला सप्रेशन is not, त्याचा इलाज नहीं है. और सोसाइटी में बदलाव लाएंगे, बदलाव लाएंगे, हम बदलाव अपने से शुरू करेंगे. प्रोबेबली हा व्हिडिओ पाहिल्यानंतर ज्यांना ज्यांना वाटतं की हा व्हिडिओ पुढे शेअर झालाच पाहिजे, प्लीज करा. कारण तो चुकीची नजर, तुम्ही एक घाणेरड्या नजरेने एका मुलीच्या क्लिवेजकडे बघताय, तिच्या थाईजला बघताय, तिच्या बटक्सला बघताय, नका करू असं, छान नाही वाटत. तिनं पूर्ण बुरका घातला असो, तिनं पॅन्ट शर्ट घातला असो, तिचं काही असो, तुम्ही सन्मानाने बघा तिच्याकडे, तुम्ही ग्रेसफुली बघा तिच्या तिच्याकडे. मुलीला ग्रेसफुली पाहिलेलं कळतं, पण हैवानासारखं नका बघू, हैवानासारखं स्पर्श नका करू. अं, तुम्ही साठीच्या आहात, ऐंशीच्या आहात, तुम्ही दहा वयाच्या आहात, अठराच्या आहात, पण आणि पुरुषांचं पण ना, पुरुषांचंही अब्यूज होतो, त्यांच्याही लिंगाला घाणेरडा हात लावला जातो. कुणाच्याही शरीराला बघणं, त्या शरीराबद्दल बोलणं किंवा त्या, त्या, त्या शरीराला स्पर्श करणं हे त्याच्या एन्थुझियास्टिक कन्सेंटशिवाय केलंच नाही गेलं पाहिजे. आपल्या नजरेत शरम हया पाहिजे. जर माझ्या नजरेत शरम, मेरे अगर नज़र में लिहाज है, मेरे अगर नज़र में शर्म है, मेरे टच में ग्रेस है, मेरे लफ्ज़ों में एक रुतबा है, तो दुनिया में खौफ नहीं रहेगा. आपल्याला एक फिअर फ्री समाज निर्माण केला पाहिजे. जर आपण फ्रिअर फिअर फ्री समाज निर्माण केला तर संभोग करताना ती पोरगी इतकी घाबरणार नाही. माझ्या ह्याच ऑफिसमध्ये, ह्याच माझ्या कॉर्नरला मला अर्धा अर्धा तास असं फक्त बोट जरी ठेवलं तरी त्यांचं बॉडी असं स्क्वीज होतं आणि ते घाबरून असे नंब होतात, नंब रडतात, ओरडतात. It is horrible, it is just horrible. You have no idea काय लेवलची भीती एका मुलीला बसू शकते आणि ती काढायला किती मेहनत लाग करावी लागते.
पोटातनं हा व्हिडिओ बनवते, सो that माझ्या एकटीनं हे सगळं आवरणार नाही आहे ना. मी एक एक मुलीची, एक एक कपलची भीती काढत बसले, पण तोवर तुम्ही लोक मला एवढं सपोर्ट करू शकता की व्हिडिओ भरपूर शेअर करा, कमेंटमध्ये I we support असं कमेंट करा, स्टॉप चाइल्डहुड अब्यूज असं कमेंट करा. चाइल्डहुड अब्यूज बंद झाला पाहिजे आणि सेक्सबद्दल इन्फॉर्मेशन व्यवस्थित दिली गेली पाहिजे. हे नको करू, ते करू नको पेक्षा काय आणि कधी आणि कसं करायचं ह्याच्यावर आमच्यासारख्यांना उघडा उघडं नागडं होऊन असं प्राऊडली ती माहिती गावागावा खेड्यापर्यंत ते लंडन अमेरिकापर्यंत पोचवता आली पाहिजे. त्याच्यासाठी मला तुमचा सपोर्ट हवा आहे. कमेंटमध्ये जायचं आणि नक्की कमेंट करायचं, stop sec sexual abuse, stop childhood abuse, we support you Doctor Sabiha. आणि व्हिडिओ पुढे नक्की शेअर करायचं. So this was me, Doctor Sabiha, creating a space all about vaginismus or fear of sex or performance pressure. Do help me in doing this, and uh, see you soon in next video. Till that time, let's make love simple. Thank you.